नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 12 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली 2850 क्विंटल, जास्तीत दर 7480 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7200 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मानवत या ठिकाणी अवकालेली 35 क्विंटल, जास्तीत दर 7050 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी जास्तीत दर 7265 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7084 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा जालना या ठिकाणी जास्तीचा दर 7350 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच अकोला या ठिकाणी बघा जास्तीत दर 7695 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.